चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या या युट्यूब चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. चला एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? सर्वांनी कन्फर्मेशन द्या. Good evening to all of you. Audio आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? तर ही एक स्पेशल सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे, ज्यामध्ये आपण डेली बेसिसवर दोन सेशन्स, एक कंटेंटचा आणि एक त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन जी WCDची ॲड आलेली आहे, तर त्याची प्रिव्हियस इयर क्वेश्चनची एक सिरीज आणि कंटेंटची एक सिरीज ही स्टार्ट केलेली आहे आपण. आणि त्यामध्ये आजचा जो सब्जेक्ट आहे तर तो आहे BCM आणि त्यातला मी जो टॉपिक घेणार आहे तर तो आहे टेस्ट ऑन सिमेंट. जो मॅक्झिमम क्वेश्चन जे तुम्हाला BCM मध्ये कॉन्क्रीट टेक्नॉलॉजीवरच विचारले जातात आणि त्यामध्ये सुद्धा जो सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तर तो आहे तुमचा टेस्ट ऑन सिमेंट. सो सिमेंटवर वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या जातात, त्याच आपण ह्या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. जर आपण क्लासिफिकेशन करायचं ठरवलं तर सिमेंटचे जे टेस्टिंग आहे हे तीन टाइप्समध्ये आपण क्लासिफाय करू शकतो. यामध्ये फर्स्ट जे आहे तर फर्स्ट असेल तुमचं फील्ड टेस्ट, सेकंड जे आहे तर ते असेल लॅब टेस्ट आणि थर्ड जे आहे ते असेल केमिकल टेस्ट. अशा या तीन प्रकारच्या टेस्ट ज्या आहेत त्या टेस्ट केल्या जातात. Yes, good evening. तर यावर बघा बरेचसे क्वेश्चन्स तुम्हाला आलेले आहेत आतापर्यंत एक्झामिनेशनमध्ये, PWD मध्ये सुद्धा आलेले आहेत किंवा इतर एक्झामिनेशनमध्ये सुद्धा आलेले आहेत. उद्या तुमचा एक पेपर आहे महत्वाचा PWD CA चा, तर तिथं सुद्धा तुम्हाला यावर क्वेश्चन तयार होतील आणि त्याच्यासाठी आपण खूप सारे ऑलरेडी सेशन पण घेतलेले आहेत. फास्टमध्ये मी तुम्हाला या सगळ्या पॉईंटचं रिव्हिजन सुद्धा घेतलेले आहे. तर आज थोडंसं डिटेलमध्ये आपण एकच टॉपिक जो आहे हा बघणार आहोत. सो जर आपण याला तीन वेगवेगळ्या याच्यामध्ये जर क्लासिफाय केलं तर फील्डवरच्या ज्या टेस्ट आहेत ज्या अगदी सुरुवातीला आपण करतो सिमेंटच्या, तर त्यामध्ये आपण शक्यतो त्याचा जो काय कलर आहे, त्याचं जे काय टेक्स्चर असेल किंवा त्याचं जे काय स्मूथनेस आहे, टेम्परेचर आहे, अशा गोष्टी ज्या आहेत ह्या अशा गोष्टी आपण फील्डवर चेक करत असतो, ज्यासाठी शक्यतो आपल्याला कुठल्याही इन्स्ट्रुमेंटची गरज नसते. लॅब टेस्ट मात्र आपल्याला त्याच्या मेकॅनिकल प्रॉपर्टीज असतील, फिजिकल प्रॉपर्टीज असतील, या सगळ्या डिटरमाइन करण्यासाठी आपल्याला लॅब टेस्ट करावे लागतात. सेम तसंच केमिकल कंपोजिशनशी रिलेटेड काही केमिकल टेस्टिंग सुद्धा या सिमेंटच्या केल्या जातात. यामध्ये जर बघितलं आपण तर पहिली जी फील्ड टेस्टिंगमध्ये जर बघितलं आपण तर सगळ्यात पहिलं जे असतं तर ते असतं कलरची टेस्ट. सो कलर लक्षात ठेवायचा तुम्हाला, जो कलर असणार आहे यामध्ये तर हा असणार आहे तुमचा ग्रीनिश ग्रे. बघितल्या बघितल्या तुम्हाला सिमेंटचा जो कलर आहे हा असा दिसला पाहिजे, ज्यामध्ये ग्रे कलर असला पाहिजे मॅक्झिमम आणि ग्रीनचा थोडासा त्यामध्ये जो काय ग्रीनिश ग्रे आपण म्हणतो, म्हणजे ग्रीन सारखा दिसेल पण पूर्ण ग्रीन नाही. मेजर कशाचा असेल तुमचा कलर जो आहे हा ग्रे असणार. ही पहिली टेस्ट केली जाते. सेकंड जे आहे तर त्यामध्ये लम्प्स जे असतात हे इनसाइड आहेत की नाही, ते प्रेझेंट आहेत की नाही ते चेक केलं पाहिजेत. तर यामध्ये लम्प्स जे आहे ते इनसाइड तुमचे अबसेंट असणं गरजेचं असतं. त्याला आपण काय म्हणतो, सेकंड जी टेस्ट आहे ती. थर्ड जी असणार आहे तर ती असणार आहे सिम्पली तुम्हाला अशा बोटांमध्ये पिंच एक घ्यायची आहे सिमेंटची, तर तुम्हाला यामध्ये अगदी स्मूथ फिलिंग येणं गरजेचं असतं. ग्रिटी फिलिंग आलं नाही पाहिजे, स्मूथ फिलिंग जे आहे स्मूथ फिलिंग येणं गरजेचं असतं. ठीक आहे, ही एक तुमची महत्वाची टेस्ट असेल. त्यानंतर नेक्स्ट जे आहे तर ती असते पाण्यामध्ये आपण सिमेंटला थ्रो करतो बकेटमध्ये, त्यामध्ये जर आपण याला या अशा पद्धतीनं थ्रो केलं तर सिमेंट जे आहे सुरुवातीला फ्लोट झालं पाहिजे काही वेळासाठी आणि त्यानंतर ते खाली बॉटमला सिंक झालं पाहिजे. अशा या कुठल्या असतात तुमच्या काही फील्ड टेस्ट असतात. ॲडिशनल अगदीच डिटेलला गेलो आपण तर एक शेप टेस्ट असते. एक केक तयार केला जातो तुमचा, जसा आपण घरी केक तयार करतो तसा सिमेंटची एक पेस्ट जी आहे आणि त्याचा एक केक तयार केला जातो, ज्यामध्ये अप्रॉक्सिमेटली 100 ग्रॅम सिमेंट जे आहे तर हे 100 ग्रॅम सिमेंट घेतलेलं असतं आणि हा जो केक आहे हा परत पाण्यामध्ये ठेवला जातो अशा पद्धतीने सिमेंटचा जो आहे, आणि याचा जो शेप आहे हा शेप तुमचा डिस्टर्ब जो आहे डिस्टर्ब न झाला पाहिजे. हा शेप जर तसा राहिला 24 आवर्स नंतर तर ते गुड क्वालिटीचं सिमेंट आहे असं आपण म्हणतो. सो एजेस असेल, शेप असेल, जसा होता तसाच राहणं गरजेचं राहतं. त्यानंतर एक फील्डवर आपण स्ट्रेंथशी रिलेटेड, अप्रॉक्सिमेट स्ट्रेंथशी रिलेटेड एक टेस्ट करतो, ज्यामध्ये कुठलं मशीन नाही यूज करत आपण, म्हणजे लोड जो द्यायचा असतो हा इन्स्ट्रुमेंट किंवा मशीन न देत नाही आपण तिथं. तर काय केलेलं असते, सॅम्पलची साईज असते 75 by 25 by 12 mm आणि ज्यामध्ये प्रोपोर्शन आहे हे 1:6 सिमेंट आणि सँड. हे फील्डशी रिलेटेड आहे. जेव्हा आपण पुढे जाऊन लॅबमध्ये स्ट्रेंथची टेस्ट बघू तेव्हा जे प्रोपोर्शन आहे तर ते 1:3 असतं. इथं जे प्रोपोर्शन आहे 1:6. हे पाण्यामध्ये ठेवलं जातं 3 दिवस आणि त्यानंतर हे आपल्या सिम्पली हातानं ब्रेक होतं का नाही हे चेक केलं जातं. सो ही आहे फील्ड टेस्ट. ह्या सगळ्या काय असतात तुमच्या फील्ड टेस्ट, ज्या अगदी स्टार्टिंगला तुम्हाला कराव्या लागतात अगदी सुरुवातीला. त्यानंतर ज्या टेस्ट कराव्या लागतात आपल्याला सगळ्या फील्ड टेस्टमधून पास झालं सिमेंट, सपोज तुमचं वेगवेगळ्या ग्रेडचं सिमेंट आहे, 33 ग्रेड असेल, 43 असेल, 53 असेल, त्यामधून आपण पुढे जातो, त्यामध्ये आपण लॅब टेस्ट करतो. आता लॅबमध्ये बघा जे टेस्ट असतील लॅबशी रिलेटेड तर त्यामध्ये ह्या मेजर 5 आहेत, या सोडून ह्या आणखी 2-3 असतात, पण मेजर ह्या 5 आहेत. फाईननेस टेस्ट असेल, कन्सिस्टन्सी असेल, सेटिंग टाइम असेल, स्ट्रेंथ असेल आणि साऊंडनेस टेस्ट असेल. यामध्ये जर आपण डिटेलमध्ये एक ओव्हरव्ह्यू तुम्हाला मी ऑलरेडी जे आपण सेशन घेतलं होतं कॉन्क्रीट टेक्नॉलॉजीचं त्यामध्ये बऱ्यापैकी एक रिव्हिजन टाईप ऑफ व्ह्यू तुम्हाला या सगळा डेटा मी ऑलरेडी सांगितलेला आहे. सो थोडंसं डेप्थ लेवलला आपण बघितलं तर बघा फाईननेस टेस्ट जी आहे ही का करतो आपण थोडंसं समजून घ्या. सिमेंटचे जे पार्टिकल्स आहेत, सपोज हे अशा पद्धतीनं सिमेंटचे जे पार्टिकल्स आपण यूज करणार आहे तर हे सपोज अशा पद्धतीनं हे असे सरफेस एरिया आहे तुमचा सपोज, ठीक आहे, या पहिल्या केसमध्ये. आणि मी काय केलं, याला मधून ब्रेक केलं असं, याला दोन पार्टिकल्समध्ये कन्वर्ट केलं आणि इथला एक सरफेस एरिया आहे, इथला एक सरफेस एरिया होता आणि इथला एक सरफेस एरिया आहे. नक्कीच पार्टिकल साईज डिक्रीज झाल्यामुळे काय होईल बघा, पार्टिकल साईज जी आहे ही पार्टिकल साईज डिक्रीज झाल्यामुळं सरफेस एरिया जो आहे हा सरफेस एरिया काय होतो, इन्क्रीज होतो. त्यामुळं हे जेव्हा वॉटर सोबत रिॲक्ट होणार, हे पहिल्यांदा कुठून होणार, या सरफेस पासून होणार, या सरफेस पासून होणार. मग जितका जास्त सरफेस एरिया होणार तितकी फास्ट रिॲक्शन होणार तुमची, समजतंय? म्हणजे थोडक्यात हे पार्टिकल साईज असेल किंवा सरफेस एरिया असेल, हे इनडायरेक्टली आपल्याला काय सांगत आहे, रेट ऑफ, हे समजून घ्या, rate of hydration reaction, hydration reaction हे सांगण्याचं काम कुणाचं असतं तुमच्या या, हे सांगण्याचं काम तुमचं कुणाचं असतं तर या पार्टिकल साईज किंवा तुमच्या सरफेस एरियाचं असतं. मग हे पार्टिकल साईज असेल, ठीक आहे, पोर ॲडव्हर्टाईजला चला काय समजलं नाही मला, ओके ॲडव्हर्टाइजमेंट आलेले आहेत, बरं ठीक आहे. तर त्यामध्ये मी सांगेन ॲडव्हर्टाइजमेंट बद्दल जे काय सेटिंग असेल ते. तर रेट ऑफ हायड्रेशन जे आहे, तर हे रेट ऑफ हायड्रेशन जी काही रिॲक्शन आहे त्याचा रेट सांगण्याचं काम कोण करतं, तर हे पार्टिकल साईज आणि सरफेस एरिया करतं, ठीक आहे. सो इनडायरेक्टली आपल्याला ही इन्फॉर्मेशन हवी असते, कारण जास्त हायड्रेशन रिॲक्शन फास्ट झाली तरच काय मिळणार आपल्याला, स्ट्रेंथ जी आहे ही स्ट्रेंथ मिळणार आहे, लवकर स्ट्रेंथ मिळणार आहे. सो इनडायरेक्टली हे पार्टिकल साईज आणि सरफेस एरिया हे सांगत असतात. आणि पार्टिकल साईज किंवा सरफेस एरिया डिटरमाइन करण्याच्या टेस्टला आपण काय म्हणतो, फाईननेस टेस्ट असं म्हणतो. यालाच काय म्हणतो आपण, फाईननेस. सो हेच इथं दिलेलं आहे बघा, smaller the particle size greater the surface area. जसं सांगितलं मी तुम्हाला, पार्टिकल साईज जितकी कमी असेल तितका सरफेस एरिया तुमचा वाढणार आहे. And thus the more area available for water cement interaction. त्यामुळे काय होणार आहे, तुमचा जास्त जो एरिया आहे वॉटर सिमेंटच्या रिॲक्शनसाठी अवेलेबल होईल आणि त्यामुळं तुमचं जी स्ट्रेंथ आहे ही स्ट्रेंथ लवकरात लवकर तुम्हाला मिळणार आहे. सो यासाठी आपण ही फाईननेस टेस्ट करत असतो, त्याच्या मागची ही कन्सेप्ट आहे, तर ही लक्षात ठेवा. फक्त टेस्टची नावं न लक्षात ठेवता ह्याही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. सो सिमेंट पार्टिकल्स जे आहेत कोर्सर असतील तर तिथं मात्र हायड्रेशन जे आहे हे स्लोली होईल, कारण तिथं मग पार्टिकल साईज तुमची जास्त असल्यामुळे सरफेस एरिया कमी राहील आणि त्यामुळं जी प्रोसेस आहे ही स्लो होणार आहे. सो आता टेस्टची नावं लक्षात ठेवायची आहेत तुम्हाला. यामध्ये तीन टेस्ट मोस्टली परफॉर्म केल्या जातात. एक असतं सीव अनालिसिस, तर सीव अनालिसिस साईज लक्षात ठेवायची आहे 90 मायक्रॉन ची जी सीव आहे, सीव नंबर 9 जी आहे 90 मायक्रॉनची, ही आपण इथं यूज करत असतो. आणि सिम्पली सिविंग करायचं आहे तुम्हाला आणि यामध्ये किती सॅम्पल जे आहे हे रिटेन झालेलं आहे हे चेक करतो आपण आणि हे पर्सेंटेज 10% पेक्षा कमी असणं गरजेचं आहे. म्हणजे <coughs> जवळपास 90 मायक्रॉन ही साईज तुमच्या सिमेंट पार्टिकलची असणं गरजेचे आहे, त्याच्यापेक्षा कमी पार्टिकल साईज असणं गरजेचे आहे. तर त्यानुसार हे जे आहे ही टेस्ट डिझाईन केलेली असते. आणि OPC साठी हे पर्सेंटेज येतं 10, ठीक आहे, 10% असतं. रॅपिड हार्डनिंग सिमेंटसाठी असतं 5, पोर्टलँड पोझोलॅनिक सिमेंटसाठी PPC साठी असतं 5. सो या अशा पद्धतीनं पर्सेंटेज जे आहेत हे पर्सेंटेज लक्षात ठेवा, पर्सेंटेजवर लक्षात क्वेश्चन विचारतील. OPC साठी 10%चं लिमिट आहे. रॅपिड हार्डनिंगसाठी सिमेंटचं पर्सेंटेज का कमी केलं? कारण आपल्याला तिथे लवकर स्ट्रेंथ हवी आहे. मग लवकर स्ट्रेंथ हवी असेल तर जास्त पार्टिकल साईज आणखी कमी करावी लागेल, म्हणजेच तुमचं रिटेनचं वेट ऑटोमॅटिकली कमी होईल. पोर्टलँड पोझोलॅनिकमध्ये का पर्सेंटेज कमी आहे? कारण पोर्टलँड पोझोलॅनिकमध्ये जे पोझोलॅनिक मटेरियल आपण ऍड करत असतो त्याची साईज खूप कमी राहते, त्यामुळे इथंही ते पर्सेंटेज काय झालेलं आहे, तुमचं रिटेनचं पर्सेंटेज वाढलेलं, रिटेनचं पर्सेंटेज कमी झालेलं आहे. त्यानंतर सेकंड जी टेस्ट असते तर त्याचं नाव लक्षात ठेवा, यामध्ये ब्लेन एअर परमॅबिलिटी टेस्ट किंवा नर्स, ली अँड नर्स असंही म्हणतात त्याला, ली अँड नर्स हेही नाव लक्षात ठेवा. सो हे काय सांगतं तुम्हाला, हे अशा टाईपचं इन्स्ट्रुमेंट असतं. हे काय सांगतं तुम्हाला, सरफेस एरिया सांगतं. आता सरफेस एरिया कसं सांगतं तर सेंटीमीटर स्क्वेअर पर ग्रॅम किंवा मीटर स्क्वेअर पर केजी या युनिटमध्ये सांगतं. हे या युनिटमध्ये सेंटीमीटर स्क्वेअर पर ग्रॅम किंवा मीटर स्क्वेअर पर केजी या युनिटमध्ये हे सांगत असतं. हा त्याचा फॉर्म्युला स्टँडर्ड जो आहे, हा जो स्टँडर्ड फॉर्म्युला आहे या फॉर्म्युलामध्ये तुम्हाला जी व्हॅल्यू आहे सरफेस एरियाची मिळते. आणि हे वेगवेगळ्या स्टँडर्ड सिमेंटसाठी काय काय असेल, OPC साठी 2250, रॅपिड हार्डनिंगसाठी 3250, लो हीटसाठी 3250, काही ठिकाणी तर 3200 पण दिलेलं असतं. त्यानंतर PPC साठी 3000, हाय ॲल्युमिनासाठी 2250, सुपर सल्फेटसाठी 4000. यावर तुम्हाला क्वेश्चन जो आहे हा क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. सगळे सरफेस एरिया जे आहेत हे व्यवस्थित लक्षात ठेवा, यावर क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. आणि थर्ड जी मेथड आहे वॅगनर टर्बिडिटी मीटर, हे नाव लक्षात ठेवा. इथं ही सरफेस एरिया जो आहे तर हा सरफेस एरिया इथं डिटरमाइन केलेला असतो. सो इथं इनडायरेक्टली आपण सरफेस एरिया जो आहे टर्बिडिटी कॅल्क्युलेट करून तुमचं लिक्विड जे तयार होतं सिमेंट जे आहे केरोसिन लिक्विडमध्ये ऍड केलेलं असतं आणि टर्बिडिटी जी आहे ही टर्बिडिटी वरून सरफेस एरिया जो आहे हा इनडायरेक्टली कॅल्क्युलेट केला जातो. कन्सिस्टन्सी जर आपण बघितलं, WCD ची एक्झाम डेट, फॉर्म फिलिंगची म्हणायचं आहे तुम्हाला तर फॉर्म फिलिंगची शक्यतो वाढवत नाही ते आता कुठल्याच एक्झामिनेशनसाठी अलीकडे वाढवण्यात आलेलं नाहीये, त्यामुळे शक्यतो वाढणार नाही. त्यामुळे ज्या एक डेट दिलेल्या आहेत त्या डेटमध्ये फॉर्म फिल करून घ्या. एक्झामची तर डेट अजून आलेलीच नाही, बट फॉर्म फिलिंगची डेट आलेली आहे, तर त्याच्यात लवकरात लवकर फॉर्म तुम्ही भरून घ्या. सेकंड जी टेस्ट आहे ती कन्सिस्टन्सी, जी विकॅट ॲपॅरेटसमध्ये आपण विकॅट ॲपॅरेटसमध्ये ही जी टेस्ट आहे ही परफॉर्म करतो. कशासाठी? तर सिमेंटला एक स्टँडर्ड कन्सिस्टन्सी येण्यासाठी किती वॉटर त्यामध्ये आपल्याला ऍड करावं लागेल, तर ह्या वॉटरचं कंटेंट डिटरमाइन करण्यासाठी, त्याचं पर्सेंटेज डिटरमाइन करण्यासाठी ही जी टेस्ट आहे ही टेस्ट आपण परफॉर्म करतो. कोणती टेस्ट असेल तर कन्सिस्टन्सी. आणि कुठलं त्यामध्ये तुम्हाला ॲपरेटस लक्षात ठेवायचा आहे, विकॅट ॲपरेटस लक्षात ठेवायचा आहे. काय लक्षात ठेवायचं आहे? विकॅट ॲपरेटस जे आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामध्ये ही अशा पद्धतीचं जर बघितलं तुम्ही तर प्लंजर असतो 10 mm डायमीटरचा आणि 50 सेंटीमीटर लेंथचा जो आहे हा प्लंजर असतो. त्याच्या साईजवर तुम्हाला क्वेश्चन विचारतात. बघा इथं आहे 10 mm डायमीटर आणि 50 mm long, 50 mm मी चुकून सेंटीमीटर म्हणलं, 50 mm लॉंग आणि 10 mm डायमीटर असलेले जे काय प्लंजर आहे, प्लंजर इथं यूज केलं जातं. आणि यामध्ये जे सिमेंट पार्टिकल्स आहेत ते फिल केलेले असतात पूर्णपणे. सिमेंटची पेस्ट जी आहे सुरुवातीला एक 25% पासून हे सुरुवात केली जाते आणि याचं पेनिट्रेशन चेक केलं जातं. याचं जे पेनिट्रेशन आहे हे पेनिट्रेशन तुमचं 33 to 35 पर्यंत येणं गरजेचं असतं. हे जे पेनिट्रेशन आहे इथून खाली जो पेनिट्रेशन होईल हा प्लंजर, तर हे 33 to 35 झालं पाहिजे. त्या स्टँडर्ड व्हॅल्यूला आपण स्टँडर्ड कन्सिस्टन्सी असं म्हणतो. ती जी काय व्हॅल्यू मिळेल आपल्याला त्याला आपण स्टँडर्ड कन्सिस्टन्सी असं म्हणतो. सर्वसाधारणपणे 30%च्या आसपास ही व्हॅल्यू असते आणि यामध्ये क्वांटिटी ऑफ सिमेंट, मग त्याचं पर्सेंटेज ऑफ वॉटर, मग त्याची वॉटरची क्वांटिटी किती येईल आणि मग त्याचं रिडिंग, अशा पद्धतीने हे टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये तुमचा डेटा जो आहे हा डेटा तुम्हाला लिहायचा असतो. कधीपर्यंत जायचं आहे? पर्सेंटेज ऑफ वॉटर कधीपर्यंत वाढवत जायचं आहे? जोपर्यंत इथं 33 to 35 top पासून किंवा 5 to 7 from bottom येत नाही तोपर्यंत ही टेस्ट तुम्हाला वॉटर जे आहे वॉटर ऍड करत जायचं असतं. यामध्येच काय होतं मग निडल जी आहे ही निडल चेंज केली जाते. 1 mm स्क्वेअरची निडल जी आहे ही अटॅच केली जाते, तेव्हा आपण त्याच सेटअपचा यूज इनिशियल सेटिंग टाइमसाठी करतो. ठीक आहे, येस येस, व्हेरी गुड, अगदी चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, तर हे जे आहे हे निडल जे आहे निडल 1 mm स्क्वेअरचे असेल आणि त्यासोबतच इनिशियल सेटिंग टाइमला आणि फायनल सेटिंग टाइमला ही अशी स्क्वेअर 1 mm स्क्वेअरची निडल वापरलेली असते. बट फायनल सेटिंग टाइमला अशा पद्धतीने एक अँग्युलर जे काय आहे अटॅचमेंट केलेले असते, अॅन्युलर अटॅचमेंट केलेले असते, ज्याचा यूज आपण इम्प्रेशन जे आहे हे इम्प्रेशन बघण्यासाठी करत असतो. तर यामध्ये काय केलं जातं, इनिशियल सेटिंग टाइम म्हणजेच काय, सुरुवातीला तुमचं जे काय सिमेंट पेस्ट आहे ही प्लास्टिक स्टेटमध्ये असते आणि ही प्लास्टिक स्टेटमधून कन्व्हर्ट होते सॉलिड स्टेटमध्ये. आता हे कन्व्हर्जन व्हायला सुरुवात जिथं होते त्याला आपण इनिशियल सेटिंग टाइम असं म्हणतो आणि पूर्णच्या पूर्ण ही प्रोसेस जेव्हा संपते म्हणजेच पूर्णच्या पूर्ण सॉलिड स्टेटमध्ये येते तेव्हा आपण त्याला फायनल सेटिंग टाइम असं म्हणतो. अशा दोन व्हॅल्यू डिटरमाइन केल्या जातात. सेम प्रोसिजर असते, फक्त निडल जे आहे निडल चेंज केलेले आहे आणि वॉटर जे आपण इथं घेतो तर हे 0.85 P म्हणजे जर काय तुमचं स्टँडर्ड कन्सिस्टन्सीची व्हॅल्यू आलेली आहे त्याला 0.85 न मल्टिप्लाय करून घ्यायचं आणि ते पर्सेंटेज जे आहे ते ॲज अ वॉटर क्वांटिटी म्हणून यामध्ये यूज करायचं आहे. इथं सुद्धा तुम्हाला टाइम कधीपर्यंत काउंट करत जायचं आहे? परत एकदा तुमचं रिडिंग जोपर्यंत 33 to 35, सुरुवातीला जी निडल आहे, सुरुवातीला जी निडल असेल ही पूर्णपणे या मोल्डमध्ये पूर्णपणे अशा पद्धतीनं पेनिट्रेट झालेली असेल, कारण सुरुवातीला पूर्णपणे प्लास्टिक स्टेटमध्ये आहे. जसं ते प्लास्टिकमधून सॉलिड व्हायला सुरुवात होईल तस तसं या पेनिट्रेशनला, पूर्ण पेनिट्रेशनला अवॉइड करेल ते, कारण ते स्टीप होत जाईल. मग आता हे कुठंपर्यंत, तर हे जवळपास टॉप पासून 33 to 35 पर्यंत जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, हे टेस्ट परत परत करत जायचे वेगवेगळ्या प्लेसेसला, नाहीतर त्याच प्लेसला केला तर परत 100% पेनिट्रेशन होईल. सो <coughs> वेगवेगळ्या प्लेसला हे पेनिट्रेशन आपल्याला चेक करायचं आहे. मग ज्या टाइमला हे रिडिंग आपलं 33 to 35 येईल त्या केसमध्ये आपल्याला थांबायचं असतं. येस, मोल्डच्या हाईट आणि हे पण सांगत आहेत. सगळ्या गोष्टी तुम्हाला मी इथं सांगितलेलं ऑलरेडी. बघा, हे 80 mm डायमीटर आणि 40 mm जे आहे ही हाईट असते. आणि जसं सांगितलं मी तुम्हाला की 1 mm स्क्वेअरचं ही निडल असते आणि जी ॲन्युलर रिंग जी अटॅच केलेली आहे त्याची डायमीटर विचारली तर 5 mm असते. किती असते? 5 mm. ठीक आहे. तर या पद्धतीनं तुम्हाला ही टेस्ट करायची असते. त्यानंतर निडल चेंज करायची. निडल चेंज केल्या गेल्या तुम्हाला इम्प्रेशन जे आहे तर हे रिंग असेल तुमची आणि अशा पद्धतीनं हे जे काय ॲन्युलर पार्ट जो आहे हाही त्यावर इम्प्रेस्ड होईल या मोल्डवर सुरुवातीला. त्यामुळे तुम्हाला दिसताना हे अशा पद्धतीनं दिसेल सुरुवातीला. बट नंतर काय होईल की यामध्ये गॅप जो ठेवलेला असतो तो खूप कमी गॅप ठेवलेला असतो, फक्त 0.5 mm चा गॅप ठेवलेला असतो. त्यामुळं हे पूर्ण मग जोपर्यंत पूर्णच्या पूर्ण फायनल स्टेटमध्ये जाईल, ते म्हणजे प्लास्टिकमधून सॉलिड स्टेटमध्ये जाईल, तेव्हा हे इतकं पेनिट्रेशन पण होणार नाही, म्हणजे 0.5 mm सुद्धा पेनिट्रेशन होणार नाही. तेव्हा जे इम्प्रेशन दिसेल ते फक्त सेंट्रल निडलचं दिसेल. मग या इम्प्रेशन मधून ह्या इम्प्रेशन मध्ये जेव्हा आपण जाणार आहोत त्या टाइमला आपण फायनल सेटिंग टाइम असं म्हणतो. तर अशा पद्धतीने इनिशियल सेटिंग टाइम आणि फायनल सेटिंग टाइम हे तुम्ही कॅल्क्युलेट करता. ठीक आहे. What is P? P म्हणजे तुमचं स्टँडर्ड कन्सिस्टन्सी, जे सेकंड टेस्टमध्ये व्हॅल्यू कॅल्क्युलेट केलेली असते. सपोज 30% स्टँडर्ड कन्सिस्टन्सी आली तर यामध्ये बघा 0.85 0.85 मल्टिप्लाइड बाय 30 हे करावं लागेल. इतकं पर्सेंटेज ऑफ वॉटर आपल्याला मग ह्या टेस्टमध्ये घ्यावं लागतं. समजतंय पी म्हणजे काय आहे? लास्ट डेट WCDच्या एकदा चेक करा, फॉर्म आपण भरण्याच्या डेट सगळ्या सांगितलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये. एक्झॅक्टली तर आठवत नाही मला, बट फॉर्मचा व्हिडिओ आहे त्यामध्ये चेक करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर पूर्ण फुल ॲडव्हर्टाइजमेंट दिलेले आहे त्यामध्ये चेक करा. त्यानंतर सेटिंग टाइमच्या ज्या स्टँडर्ड व्हॅल्यू आहेत तर OPCच्या मोस्टली विचारल्या जातात. तर इनिशियल सेटिंग टाइम 30 मिनिट्सपेक्षा जास्त असलं पाहिजे. लो हीट सिमेंट जे असतं त्यामध्ये 1 आवरपेक्षा जास्त असलं पाहिजे. लाईम पोझोलेनिक सिमेंट असेल तर 2 आवरपेक्षा जास्त असलं पाहिजे. आणि हाय अल्युमिना सिमेंट असेल तर त्यामध्ये हेच 3.5 पर्यंत सुद्धा जातं आवर्समध्ये. त्यानंतर फायनल सेटिंग टाइम जो आहे 10 आवर्स पेक्षा कमी असला पाहिजे. जर क्विक सेटिंग सिमेंट असेल तर हेच फक्त 5 मिनिट पण असतं इनिशियल आणि इथं 30 मिनिट असतं मग क्विक सेटिंग असेल तर, क्विक सेटिंग असेल तर. ठीक आहे. बाकी बऱ्याचशा ठिकाणी हे 10 आवर्स जे आहे हे लिमिट असणार आहे. त्यानंतर चौथी जी टेस्ट येते तर ती येते तुमची स्ट्रेंथ टेस्ट. स्ट्रेंथ टेस्टमध्ये <coughs> कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ टेस्ट आणि टेन्साईल स्ट्रेंथ टेस्ट अशा दोन असतील. तर कॉम्प्रेसिव्ह मध्ये बघा महत्वाच्या गोष्टी काय काय असतील, तर इथं आपण इन्नूर सँड जे आहे ही यूज करत असतो, जे 1:3 प्रोपोर्शन राहतं. इथं प्रोपोर्शन किती आहे? 1:3, म्हणजे 185 ग्रॅम सिमेंट वापरायचं आणि 555 ग्रॅम तुमची इन्नूर सँड, तीन वेगवेगळ्या ग्रेडची, तीन वेगवेगळ्या ग्रेडची 185, 185, 185 अशा पद्धतीनं सँड वापरायची असते. तेव्हा तुम्हाला वॉटर जे आहे परत एकदा पी डिवायडेड बाय 4 म्हणजे 30 डिवायडेड बाय 4 प्लस 3 हे जे काय आन्सर येईल इतकं पर्सेंटेज ऑफ वॉटर आपल्याला या ठिकाणी यूज करावं लागतं. म्हणजे हे जवळपास 7.5 येईल आणि प्लस 3 म्हणजे 10.5% कुणाच्या, या दोघांच्या टोटल वेटच्या किती 10.5% इतकं वॉटर त्यामध्ये ऍड करायचं असतं. क्यूबची साईज किती ठेवायची आहे? 70.6 घ्यायचे, 70.6 घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं आपण टेम्परेचर स्टँडर्ड 27 डिग्री आणि रेट जो आहे लोडिंगचा पर मिनिट किती त्यावर स्ट्रेस तयार झाली पाहिजे, 35 न्यूटन पर mm स्क्वेअर अशी ही स्ट्रेस त्यावर तयार झाली पाहिजे. हे सगळं झालं तर तुम्हाला म्हणजे सॅम्पल जे तयार करतो आपण तर हे 24 आवर्ससाठी ठेवतो, perfect point to point. Okay Anmay, thank you so much. ठीक आहे. तर यामध्ये जर बघितलं आपण तर हे पहिल्यांदा 24 आवर्स आपण मोल्डमध्ये तसंच ठेवतो आणि त्यानंतर 3 डेज, 7 डेज आणि 28 डेजला आपण ही टेस्ट करतो. तीन तीन सॅम्पल तरी ऍटलिस्ट तुम्हाला प्रत्येक सेटअपच्या वेळेला घ्यावे लागतात आणि जेव्हा तुम्हाला ही व्हॅल्यू मिळते, ठीक आहे, तेव्हा तुम्हाला ही व्हॅल्यू मिळते स्टँडर्ड व्हॅल्यूज. तर बघा यावर क्वेश्चन बऱ्याचदा आलेला आहे. तर इथं आहे बघा हे 33 ग्रेड, 43 ग्रेड आणि 53 ग्रेड. इथं जर बघितलं आपण तर 3 डेज, 7 डेज आणि 28 डेज असं ह्या व्हॅल्यू आहेत. सो 33च्या ज्या व्हॅल्यू आहेत 16, 22, 33 अशा मिळाल्या पाहिजेत. 43च्या ज्या व्हॅल्यू आहेत 23, 33, 43 मिळाल्या. लक्षात ठेवायला पण सोपं आहे. 27, 37, 53. या दोन तीन वेळा व्हॅल्यू लिहून काढा, या तुम्हाला विचारल्या गेलेल्या आहेत. इथल्या काही विचारल्या गेलेल्या नाहीत आतापर्यंत, बट यावर कुठला तर तुम्हाला 3 डेजची मिनिमम स्ट्रेंथ सांगा असे क्वेश्चन्स आलेले आहेत. त्यानंतर टेन्साईल स्ट्रेंथ ज्या आहे ती सुद्धा परफॉर्म केली जाते. स्टँडर्ड तर असते कॉम्प्रेसिव्ह, स्टँडर्ड तर असते कॉम्प्रेसिव्ह, बट टेन्साईल पण काही ठिकाणी कॅल्क्युलेट केली जाते. तिथेही सेम असतं, तुमचं सिमेंट आणि सँडचं जे प्रोपोर्शन आहे 1:3 ठेवलं जातं. बट क्वांटिटी ऑफ वॉटर जर 30% तुमचं जर मगासारखं येत असेल तर 30 divided by 5, standard consistency 30 आहे, सो 30 डिवायडेड बाय 5 6 येईल. 6 plus 2.5, 8.5% of water हे इतकं घ्यावं लागतं. टेम्परेचर परत सेम राहील, ह्युमिडिटी सगळ्या गोष्टी सेम राहतील. लोडिंग रेट इथं मात्र थोडा कमी केलेला असतो किंवा वेगळ्या पद्धतीनं सांगितलेला असतो 12 सेकंडसाठी. हेही सेम तशाच पद्धतीनं तुम्हाला <coughs> परत क्युरिंग करून घ्यायचं आहे. बट सॅम्पल इथे किती घ्यायचे असतात? 6 सॅम्पल घ्यायचे असतात. आणि हा जो ब्रिक्वेट शेप जो आहे हा अशा पद्धतीचा असतो. आणि इथं जो आहे हे फेल्युअर झोन इथं ट्राय केलेला असतो की टेन्शन फेल्युअर यावं, टेन्शन फेल्युअर यावं यासाठी हे अशा पद्धतीचा शेप यूज केलेला असतो. थोडी इथं फोर्स किती आहे आणि इथला एरिया किती आहे यावरून हे टेन्साईल कॅपॅसिटी कॅल्क्युलेट केली जाते. फिफ्थ जी महत्वाची टेस्ट आहे तर ती आहे तुमची साऊंडनेस टेस्ट. साऊंडनेस टेस्ट दोन असतील, ॲटोक्लेव एक असते आणि ली चाटेलियर एक असते. ॲटोक्लेव मध्ये काय असेल तुम्हाला फ्री लाईम सुद्धा आणि मॅग्नेशिया सुद्धा. आता काय होतं, हे लाईम आणि मॅग्नेशिया काही रिॲक्शन सल्फरच्या रिॲक्शन मध्ये पार्टिसिपेट करून व्हॉल्यूमला एक्सपांड करत असतात, त्यालाच आपण अनसाउंडनेस म्हणतो. जर तसं होत नसेल तर त्याला साऊंडनेस असं म्हणतो आपण. मग आता हे दोन्ही जर असतील प्रेझेंट तर ते कुठून समजतं मला? ॲटोक्लेव या टेस्टमधून समजतं. फक्त लाईम मला फाइंड आउट करायचं आहे तर कुठली टेस्ट असते? ली चाटेलियर टेस्ट असते. अशा या दोन टेस्ट असतात. मग आता यामध्ये पहिली जी आहे ली चाटेलियर, इथं जे आहे 0.78 P, म्हणजे 0.78 जर माझं स्टँडर्ड कन्सिस्टन्सी 30 असेल तर 0.78 मल्टिप्लाइड बाय 30 कुणाच्या, जितकं तुम्ही सिमेंट घेतलं, सपोज 100 ग्रॅम सिमेंट घेतलेलं आहे तर त्याच्या इतकं पर्सेंटेज जे आहे हे वॉटर तुम्हाला घ्यायचं असतं. दोन स्टेजमध्ये हे आपण परफॉर्म करतो. पहिल्या सेटअपमध्ये हे नॉर्मल वॉटरमध्ये आपण 1 डे साठी ठेवतो, तेव्हा तुमचं इथं जे डायग्राम दिसत आहे, जे दोन इंडिकेटर आहेत यामधला आपण डिस्टन्स डिटरमाइन करतो L1. हाच सगळा सेटअप जो आहे हा परत एकदा आपण बॉइलिंग वॉटरमध्ये ठेवतो आणि 3 आवर्स नंतर आपण परत त्याला कूल करून मग काय होतं, बॉइलिंग केल्यामुळे त्याच्यामध्ये हायड्रेशन रिॲक्शन फास्ट होते आणि जे काय एक्सेस लाईम होता तो बाहेर राहतो. परत एक्सेस लाईम समजतो आपल्याला किती आहे आणि तो एक्सेस लाईम काय करतो, एक्सपांड करण्याचा ट्राय करतो. त्यामुळे यामधलं डिस्टन्स जे आहे इंडिकेटर मधलं चेंज होतं ते आहे L2. मग या दोघांचा डिफरन्स घेतला जातो आणि ह्या दोघांचा डिफरन्स 10 mm पेक्षा कमी असणं गरजेचं असतं, 10 mm पेक्षा कमी असणं गरजेचं असतं. मग यामध्ये महत्वाचं काय, ही हाईट विचारतील 30 mm, डायमीटर विचारतील 30 mm, याची लेंथ विचारतील 165, लेंथ किती आहे 165. या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी विचारल्या जाऊ शकतात. त्यानंतर ॲटोक्लेव मध्ये काय केलं जातं, बीम सारखं एक स्ट्रक्चर असतं 25 बाय 25 बाय 250. हे एका सेटअपमध्ये तुम्हाला ॲटोक्लेवचा जो सेटअप आहे अशा पद्धतीचा यामध्ये ठेवला जातो. इथं स्टीम तयार केली जाते, इतकं प्रेशर तयार होईल 21 kg per <coughs> square centimetre. किती आवरसाठी 1 to 1.25. परत एकदा हायड्रेशन रिॲक्शन फास्ट होते, फ्री लाईम आणि फ्री मॅग्नेशिया दोन्ही सुद्धा इथं समजतात आपल्याला आणि त्यामुळे एक्सपान्शन होतं. हे एक्सपान्शन तुमचं 0.8% पेक्षा कमी असणं गरजेचं असतं, 0.8% पेक्षा कमी असणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीनं ह्या स्टँडर्ड टेस्ट इथं आपण बघितला. आणखी ॲडिशनल हीट ऑफ हायड्रेशन पाहिजे असेल तर नाव लक्षात ठेवा कॅलोरीमीटर, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी लक्षात ठेवा ली चॅटेरियल फ्लास्क, सिमेंट आणि त्यासोबतच केरोसिन जे आहे हे तिथं आपण लिक्विड यूज करतो आणि किती व्हॉल्यूम डिस्प्लेस झाला पर्टिक्युलर टाईपच्या सिमेंटच्या मासमुळं, त्यावरून आपण तिथं स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जी आहे सिमेंटची 3.145च्या आसपास जी असते, 3.14 किंवा 3.15 ही आपण डिटरमाइन करत असतो. त्यासोबतच ह्या एक चार्टचा स्क्रीनशॉट घ्या आणि ह्या व्हॅल्यू सगळ्या लक्षात ठेवा. केमिकल कंपोजिशनशी रिलेटेड सगळ्या ज्या टेस्ट आहेत, म्हणजे तुमचं लाईमचं percentage with respect to silica, alumina and iron oxide किती असलं पाहिजे, त्यानंतर ॲल्युमिनाचं पर्सेंटेज आयर्न ऑक्साईड किती असलं पाहिजे, इनसॉल्युबल रेसिड्यू किती असलं पाहिजे, मॅग्नेशियाचं वेट किती असलं पाहिजे, सल्फर कंटेंट किती असलं पाहिजे, असे सगळा जो आहे हा टेबल महत्वाचा आहे ज्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. सो अशा पद्धतीने आपण ह्या एका शॉर्ट सेशनमध्ये सगळ्या ज्या काही सिमेंटवरच्या टेस्ट आहेत ह्या आपण डिस्कस केल्या, ज्या अपकमिंग एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला आतापर्यंत यावर क्वेश्चन आलेलेच आहेत, तुम्ही या एक्झाम दिलेला आहात, तुम्हाला माहित आहे, जे आपण ऑलरेडी रिव्हिजन सेशनमध्ये हे घेतलेले आहेत सगळे पॉईंट्स डिटेलमध्ये, तर तेच परत तुम्हाला कंटिन्युअस पुढच्या एक्झामिनेशन परत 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 रिवाइज करायचे आहेत. जोपर्यंत आपल्याला गोष्टी सगळ्या परफेक्ट लक्षात राहत नाही किंवा जोपर्यंत आपण टेस्ट आपली एक्झामिनेशन होत नाही तोपर्यंत आपल्याला रिव्हिजन कंटिन्युअस करायची आहे. ठीक आहे, तर मग तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी इथं समजलेल्या असतील. सिंपल टॉपिक होता टेस्ट ऑन सिमेंट. त्यासोबतच उद्या ज्यांची एक्झामिनेशन आहे PWD ची, त्या सर्वांसाठी ऑल the best. चांगल्या पद्धतीनं पेपर द्या, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही ऑलरेडी काम केलेलं आहे, रिव्हिजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, सगळा स्टडी चांगल्या पद्धतीने केलेला आहे, MCQ बरेच सारे तुम्ही सॉल्व्ह केलेले आहेत. ऑलरेडी आपला एक व्हिडिओ होता बघा, वज्रप्रहार 4.1 जो स्पेशली आपण PWD CA साठी घेतलेला होता, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद त्याला आलेला आहे. 45,000 पेक्षा सुद्धा जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ते व्ह्यूज गेलेले आहेत. त्यामुळं आता काही वेळ आहे, अर्धा आजचाच शेवटचा दिवस आहे. तुम्ही जर दुसऱ्या सेंटरवर जाणार असाल तर शक्यतो आजच <coughs> तुम्ही दुसऱ्या सिटीमध्ये वगैरे कुठे नंबर असेल तर आजच तिथं जाण्याचा ट्राय करा आणि उद्या फ्रेशली चांगल्या फ्रेश माइंडमध्ये तुम्हाला उद्याचा पेपर जो आहे हा न चुकता, सिली मिस्टेक अजिबात न करता आणि ज्या गोष्टी राहून गेलेल्या आहेत त्याचा विचार जास्त न करता, खूप चांगल्या जागा आहेत, खूप मोठी वॅकन्सी आहे, त्यामुळे खूप चांगला चान्स आहे या एक्झामिनेशनमध्ये आणि खूप चांगलं डिपार्टमेंट आहे, त्यामुळे आपला बेस्ट देण्याचा ट्राय करा. उद्या तुम्ही चांगल्या पद्धतीने गेले महिना, 2 महिना, 3 महिना अभ्यास करत आहात, फक्त उद्याचा दिवस चांगल्या पद्धतीनं पेपर देणं हे महत्वाचं आहे. सो सगळ्यांना बेस्ट लक. परत थोड्या वेळानं 6 वाजता एक आपलं प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं सुद्धा एक सेशन आहे, तेही नक्की अटेंड करा. त्यामध्ये BCM मधले काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे WCD मधले आणि आता रिसेंटली यावर्षी काही एक्झामिनेशन झालेले आहेत त्यामधले काही क्वेश्चन्स मी घेणार आहे, जे उद्याच्या एक्झामिनेशनसाठी सुद्धा तुम्हाला उपयोगी पडतील. सो तोही सेशन नक्की अटेंड करा. Thank you.